नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असं म्हणतात. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यासमुनींना वंदन करण्याचा आणि त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिन. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजेच प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात, तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून गुरूंची प्रार्थना करायची हा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण काही उपाय सेवा देखील करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक फूल घरी घेऊन यायचं आहे. आता हे कोणतं फूल घरी घेऊन यायचं आहे, याचा उपाय कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकालाच वाटतं आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि यासाठीच आपण मेहनत करत असतो, प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. परंतु कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील आपल्या मेहनतीला फळं प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर करत असतो तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास देखील मदत होते. असाच एक उपाय आपल्याला या गुरुपौर्णिमेला म्हणजेच पौर्णिमा तिथीला करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहील. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरी एक जे फूल घेऊन यायचं आहे तर ते फूल आहे गोकर्णीचं. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं फूल, ज्यालाच आपण अपराजिता असं देखील म्हणतो, तर हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग हा भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. या गोकर्णीच्या फुलांचे अनेक फायदे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. गोकर्णीचा वेल घरामध्ये लावल्यानं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते. गोकर्णीला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्णी ही धनाची देवी लक्ष्मी मातेशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णीचा वेल घरात लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांती टिकून राहते. भगवान श्री हरी विष्णूंची कृपा राहते. माता लक्ष्मी ही गोकर्णी सोबत राहते आणि त्यामुळं जीवनात आनंदी आनंद राहतो. कुंडलीत जर शनिदेवांची स्थिती वाईट असेल तर गोकर्ण खूप फायदेशीर ठरतो. गोकर्णाच्या फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. यामुळं घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते आणि घरातील सर्व कामं व्यवस्थित होतात.
आता जो आपण उपाय जाणून घेणार आहोत गोकर्णीच्या फुलांचा, तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. आपल्या जवळपास कुठेही गोकर्णीचा वेल असेल तर तिथून आपल्याला गोकर्णीची 4 ते 5 फुलं घेऊन यायची आहेत. आता गोकर्णीची फुलं घेत असताना गोकर्णी ही दोन रंगामध्ये येते, एक तर सफेद आणि एक तर निळ्या रंगामध्ये. तर आपल्याला फुलं घेत असताना निळ्या रंगाची गोकर्णीची फुलं घ्यायची आहेत आणि हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करू शकता. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तर आपल्या देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची, कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला ही फुलं ठेवायची आहेत. देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. या प्लेटमध्ये ही फुलं ठेवून त्यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना भगवान श्री हरिविष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपली जी कुलदेवता असेल तर तिचं नामस्मरण करायचं आहे आणि अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंचं वास्तव्य असतं तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी असते. त्यामुळं कोणताही उपाय सेवा करत असताना भगवान श्री हरिविष्णूचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. त्यानंतर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही जी आपण फुलं घेतलेली आहेत तर त्याचा पुढचा भाग, ज्याला आपण शेंड्याचा भाग म्हणतो, तर ती पुढचा भाग ह्या कुंकवामध्ये ओला करून घ्यायचा आहे, म्हणजेच लाल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला जो उजवा हात आहे, आता हा उपाय घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या घरावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये ही फुलं घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही समस्या असेल, अडचण असेल, कौटुंबिक कोणतीही समस्या असेल तर ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर 108 वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री विष्णूचा बीजमंत्राचा जप करायचा आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे आणि ह्या जी फुलं आहेत तर ती अभिमंत्रित करायची आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा कुठे तुटलेल्या नसाव्यात अशा घ्यायच्या आहेत आणि त्या थोड्याशा कुंकवानं आणि हळदीनं लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि या अक्षदांवरती आपल्याला ही फुलं ठेवायची आहेत. त्यानंतर या फुलांची विधिवत ज्याप्रमाणे आपण देवघरातील देवी देवतांची पूजा करतो, माता लक्ष्मीची पूजा करतो, तर त्याप्रमाणे या फुलांची पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर सकाळी हा उपाय करत असाल तर दिवसभर तुम्हाला ही अभिमंत्रित केलेली फुलं त्या ठिकाणी ठेवायची आहेत किंवा तिन्ही सांजेला जरी करत असाल तरी देखील त्याच ठिकाणी ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या म्हणजेच वार येतो आहे शुक्रवार. शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी देवपूजा झाल्यानंतर ही जी फुलं ठेवलेली आहेत तर ती फुलं घ्यायची आहेत. एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घेऊ शकता. त्यामध्ये ज्या अखंड अक्षदा आहेत तर त्यातील 11 11 अक्षदा मोजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये हे फूल आणि त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी अशी एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली ज्या ठिकाणी तुमच्या घरातली पैसा, धन अडका ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. दुसरी तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी एक पोटली ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जरी एखादी पोटली करून ठेवली तर देखील चालेल.
त्यानंतर अशीच एक पोटली तयार करून आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला आतल्या साईडला तुम्हाला एक पोटली तयार करून बांधायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता राहणार नाही, सकारात्मक ऊर्जा संचारेल आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद राहील. दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करताना आपल्याला या पोटलीची पूजा करायची आहे. तुम्ही हा उपाय कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेला करू शकता, शुक्रवारी करू शकता, गुरुवारी करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये हे गोकर्णीचा वेल लावत असाल तर गोकर्णीचा वेल लावताना तो वास्तुशास्त्रानुसार लावायला हवा, तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळणार आहेत. तर हा वेल लावत असताना गोकर्णीचा वेल उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला देखील हा गोकर्णीचा वेल तुम्ही लावू शकता. आता हा वेल लावत असताना तुम्हाला गुरुवारी, शुक्रवारी किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावरती हा वेल लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान श्री हरी विष्णू यांची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहील. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांची पूजा करताना त्यांना आपल्याला ही गोकर्णीची फुलं अर्पण करायची आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्यावरची, आपल्या कुटुंबावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर गोकर्णीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते, वास करत असते आणि तुम्ही अशा प्रकारे जर माता लक्ष्मीची जर सेवा केली, उपाय केला तर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. त्याचबरोबर कोणताही उपाय करताना, सेवा करताना आपण ज्या वस्तू घेत असतो तर त्या अखंडच वस्तू घ्यायला हव्यात. आपण हे गोकर्णीचं फूल घेताना देखील ते व्यवस्थित कुठे फाटलेलं, खराब झालेलं असेल तर अशी फुलं घ्यायची नाहीत, कारण की माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं कोणताही उपाय करताना अखंड वस्तू वापराव्यात, ज्यामुळं आपल्याला केलेल्या सेवेचं अखंड फळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.